छत्रपती संभाजीनगर पैठण गोदावरी नदीपात्रातील नाथ मोक्ष घाटावरती भरदिवसा दरोडा टाकण्याचा प्रयत्न झालाय. तो असा की परगावावरून दशक्रिया विधी, हस्ती विसर्जन करण्यासाठी नागरिक आले होते. त्यांनी दशक्रिया विधी, हस्ती पूजासाठी हस्ती बाहेर काढली. त्यामध्ये सोन्याचे मनी मंगलसूत्र होतं. ते तेथील लुटमार दरोडेखोर यांनी पाहिलं. ते दरोडेखोर त्या ठिकाणी आले. त्यांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला, पण त्या ठिकाणी असलेल्या जागरूक नागरिकांनी पाहिलं. त्यांना चोप देऊन ते मनी मंगलसूत्र घेतलं. त्यानंतर दरोडेखोर पळून गेल्यावर पैठण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी या ठिकाणी आले. असे दररोज कितीतरी दरोडे, लुटमार, चोरी करण्याचा प्रयत्न होत आहे. पण नागरिक हे परगावी असल्यामुळे हे काहीही करत नाहीत. याचा फायदा येथील लूटमार करणारे लोक घेत आहेत. त्यांच्यावर कारवाई करण्याचा तक्रार अर्ज दिला तर कारवाई होत नाही. त्यामुळे लूटमार होत आहे. हे लोकांवर कितीतरी गुन्हे पैठण पोलीस स्टेशनमधील दाखल आहेत. यांना काही पैठणचे पुढारी, माजी आमदार, तहसीलदार, पोलीस स्टेशनचे पोलीस, नगर परिषद पैठणचे मुख्याधिकारी हे पाठीशी घालण्याचं काम करत आहेत, कारण त्यांच्याकडे कितीतरी तक्रारी अर्ज केलेत. तसेच जिल्हाधिकारी यांनी कारवाई करण्याचे, अतिक्रमण काढण्याचे आदेश देऊन सुद्धा यांनी यांच्या आदेशाला कचऱ्याची टोपली दाखवली आहे. म्हणजे काहीही कारवाई केली नाही. त्यामुळेच या ठिकाणी लूटमार, दरोडे टाकण्याची घटना घडत आहे. तरी यांचा वेळेत बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.